ते साल होतं एकोणीसशे शहात्तर. कोपरगावच्या शेतकरी समाजात संघर्ष अजून दिसत होता. सामान्य लोकांचं जीवन फक्त शेतीवर अवलंबून होतं आणि दारिद्र्य अनेकांच्या घरामध्ये घर करून बसलं होतं. या काळात एक शेतकरी पुढे आला, ज्यांचं नाव होतं नामदेवराव परजणे पाटील. आदराने लोक त्यांना अण्णा म्हणत. अण्णांनी जाणले की शेतकऱ्यांचे जीवन फक्त शेतीवर अवलंबून असल्यामुळे त्यांना जोडधंद्याची गरज आहे. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी, त्यांच्या मेहनतीला योग्य मोबदला मिळावा यासाठी त्यांनी एकोणीसशे शहात्तर साली गोदावरी खोरे सहकारी दूध उत्पादक संघाची स्थापना केली. सुरुवातीला फक्त सत्तर ते ऐंशी लिटर दूध संकलन होते, पण अण्णांच्या निर्धाराने, मेहनतीने आणि प्रामाणिकपणाने गोदावरी दूध संघाची वाटचाल सुरू झाली. थोड्या दिवसात गोदावरी दूध संघाने हजारो लिटर दूध संकलित करायला सुरुवात केली आणि शेतकऱ्यांना योग्य हमीभाव देऊन त्यांच्या जीवनात बदल घडवून आणला. फक्त दूध नाही, तर अण्णांच्या परिश्रमाने लोकांना रोजगाराची संधी, स्थिर उत्पन्न आणि सुरक्षित भवितव्य मिळाले. आज गोदावरी दूध संघाचे दूध साई प्रसाद पेढा, लस्सी, ताक, श्रीखंड, आम्रखंड, तूप, खवा, मसाला दूध आणि पनीर हे प्रोडक्ट्स ग्राहकांच्या मनात विश्वासाची जागा निर्माण करत आहेत. अण्णांच्या स्वप्नाला पुढे नेत आहेत त्यांचे चिरंजीव श्री राजेश आबा परजणे, जे आज गोदावरी दूध संघाचे नाव महाराष्ट्रभर उंचावत आहेत. गोदावरी दूध संघ फक्त एक ब्रँड नाही, शेतकरी कुटुंबाचा आधारस्तंभ, ग्रामीण भागातील उत्पन्नाचा स्रोत आणि शुद्धतेची परंपरा आहे. पन्नास वर्षांचा यशस्वी प्रवास पार करत गोदावरी दूध संघ विश्वास, मेहनत आणि गुणवत्ता यांचा सुवर्ण संगम म्हणून उभा आहे. आजही हजारो शेतकरी गोदावरी दूध संघासोबत जोडले गेले आहेत. त्यांच्या घामातून मिळालेल्या दुधाला योग्य मूल्य मिळते आणि त्यांच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो. गोदावरी दूध संघाचा प्रवास हा शुद्धतेचा वारसा, परंपरेचा अभिमान आणि शेतकऱ्यांच्या उज्ज्वल भवितव्याचा संदेश आहे. गोदावरी दूध संघाचा पन्नास वर्षांचा सुवर्ण प्रवास, शुद्धतेची गाथा, विश्वासाची परंपरा.